जळगावमध्ये बांगलादेश अत्याचाराविरोधात या ठिकाणी संपूर्ण बंद पुकारण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण जळगाव शहरात नम्रपणे या ठिकाणी आंदोलक या ठिकाणी विनंती करताना दिसून आले. आपल्यासोबत आहेत संत महात्म्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी संपूर्ण बंद पुकारण्यात आला होता. ज्या पद्धतीनं एक प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी बंदला या ठिकाणी मिळालेला आहे. आपल्यासोबत जनार्दन हरी महाराज आहे, ज्यांच्या आवाहनानंतर संपूर्ण जळगाव जिल्हा बंद पुकारण्यात आलेला होता. गुरुजी, काय नेमकं मागण्या होत्या, कशा पद्धतीनं या सर्व बंदची पार्श्वभूमी आहे?
यामध्ये मागणी एकच होती की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक जे आहेत, हिंदू, जैन, बौद्ध, शीख यांच्यावर जे अमानुष अत्याचार होत आहेत त्याकडे सरकारने पण लक्ष द्यावं आणि जो उच्च आयोग आहे मानवाधिकार त्यांनी पण त्याच्याकडे लक्ष द्यावं. लवकरात लवकर ती हिंसा थांबावी आणि त्यांना एक सामान्य जीवन जगता यावं अशी रचना लवकरात लवकर तिथे झाली पाहिजे, त्यासाठी ही आमची मागणी होती. आणि हा निषेध आज जो व्यक्त केला, हा निषेध तिथे झालेला जो अत्याचार आहे हिंदूंवर, हिंदूंनी कधीच केव्हा या पद्धतीचा अत्याचार कुठे केला नाही आणि हिंदूंवर त्या ठिकाणी जे अल्पसंख्याक आहे जो अमानुष अत्याचार होतोय तो असहनीय आहे. म्हणून जळगाव जिल्हा म्हणून आम्ही शांततेत आपण आज कडकडीत बंद पाळावा असं आवाहन केलं, याचा निषेध केला की त्याची नोंद सरकारने घ्यावी, उच्च आयोगाने घ्यावी आणि त्या संदर्भात कार्यवाही करावी.
ज्या पद्धतीनं रोहिंग्यांचं स्थलांतराचा इश्यू होता, त्याच पद्धतीनं आता बांगलादेशी हिंदूंचा विषय आहे. त्यांच्या नागरिकत्वाविषयी तुम्ही मागणी केलेली होती, काय नेमका विषय आहे?
माझी आताही त्याबद्दल मागणी आहे की एवढे रोहिंग्या जर महाराष्ट्रात आणि जर भारतभर राहत असतील तर हे तर आपले बांधव आहेत, त्यांचं पण इथे निवासाची व्यवस्था झाली पाहिजे आणि त्यांना इथे स्वीकारलं पाहिजे आनंदाने, जे आपले अल्पसंख्याक हिंदू आहेत, कारण त्यांना जायला एकच हा देश आहे ना, त्यांना राहायला स्वीकारायला भारत हा एकच देश आहे आणि सरकारने या संदर्भात कार्यवाही करावी, नागरिकत्व त्यांना भारताचं द्यावं.
प्रचंड प्रतिसाद बंदला मिळतोय.
बंदला प्रचंड जिल्ह्याभरात प्रतिसाद आहे त्यासाठी. आणि तुम्ही बघितलं असेल खूप शांततेत आम्ही आवाहन केलं, कुणाला बळजबरी केली नाही, आग्रह केले नाही, भांडणं केली नाही, फक्त विनंती केली सकल हिंदू समाजमार्फत आणि माणूस म्हणून आपण जो अत्याचार तिथे होतोय त्याचा निषेध व्यक्त करावा. सर्वांनी याच्यासाठी प्रचंड प्रतिसाद जिल्हाभरामध्ये दिला, त्यासाठी या बंदमध्ये सहभागी झालेल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो.
एकंदरीत या ठिकाणी साधू संतांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं बंद पुकारण्याचं आवाहन देण्यात आलं होतं, अतिशय प्रतिसाद या बंदला मिळाल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. नागरिकांना जे स्थलांतरित हिंदू जे असतील त्यांना देखील भारताचं नागरिकत्व मिळावं अशी मागणी या दरम्यान करण्यात आली आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.